आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. इचलकरंजी येथे सौ वेदांतिका माने यांनी धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ घेतल्या मतदारांच्या गाठीभेटी. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील दादा माने यांच्या प्रचारार्थ इचलकरंजी येथे मतदारांच्या गाठीभेटी घेण्यात आल्या. यावेळी विविध विकास कामांचा आढावा सांगण्यात आला. इचलकरंजीला महापालिका मंजूर केली, पंचवीस इलेक्ट्रिक बसेस मंजूर केल्या, दिल्लीच्या धर्तीवर नगरपालिकेच्या शाळाचे डिजिटलायझेशन, I G M रुग्णालयाला मदत, सुळकुंड योजना, घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प, पंचगंगा नदी प्रदूषण मुक्तीसाठी उपाययोजना, तसेच यंत्रमाग धारकांना वीज बिल सवलत, अपंगांसाठी तीन चाकी मोटारसायकल यासोबत शहरातील विकास कामांसाठी भरघोस निधी दिला. याबद्दल ग्रामस्थ, विशेषतः महिलांनी आभार मानले. तसेच सर्वांनी दादांना भरघोस मते देऊन निवडून आणण्याचा निर्धार केला आहे. यावेळी उपस्थित पदाधिकारी, प्रमुख मान्यवर, ज्येष्ठ कार्यकर्ते, महिला वर्ग तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.